नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आत्ताच बोटे थांबवा, स्क्रोल करणे थांबवा. तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही ज्या जीवाला गृहीत धरता ते सध्या गंभीर धोक्यात आहे. थोडेसे शरीर दुखणे, हलके सर्दी, खोकला आणि दुसरा विचार न करता आपण शेजारच्या विषारी रासायनिक कारखान्यात, फार्मसीमध्ये धावतो. आपण हजारो रुपयांची औषधे गिळतो, जी कदाचित आपल्या शरीराला आतून खराब करत आहेत. पण आपण एक अंतिम सत्य विसरतो. अमर औषधांचा आपला खरा खजिना फार्मसीमध्ये सापडत नाही. उलट तो तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघराच्या एका साध्या कोपऱ्यात, तुमच्या आवाक्यात लपलेला आहे. निसर्ग मातेने फक्त आपल्या आजारांवरच उपचार करण्याची व्यवस्था केलेली नाही, ती सर्वात भयानक आजारांना देखील नष्ट करण्यासाठी विनाशकारी शस्त्रांनी सुसज्ज आहे. जर मी आज तुम्हाला सांगितले की तुमच्या स्वयंपाकघरातील एका छोट्या बॉक्समध्ये दोन साधे घटक लपलेले आहेत, जे जगातील सर्वात महागड्या रुग्णालयातील उपचारांनाही मागे टाकतील, तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवाल का? कदाचित नाही. पण हे पूर्ण सत्य आहे. हो, मी अतिशयोक्ती करत नाही. आणि ते दोन चमत्कारिक घटक म्हणजे लसूण आणि गूळ. लसूण, जो तुम्ही फक्त मसालेदार मांस किंवा भाज्यांची चव वाढवण्यासाठी वापरता, तो प्रत्यक्षात मानवी शरीरासाठी अणुबॉम्बसारखा काम करतो. प्राचीन काळातील ऋषींनी त्याला केवळ एक उत्तम औषधच म्हटले नाही, तर मृत्यूला चकमा देण्यासाठी एक कृती म्हटले. ते केवळ चव वाढवत नाही, ते तुमच्या शरीरातील कुजणे थांबवते. तुम्हाला माहिती आहे का की लसूण हा जगातील एकमेव नैसर्गिक घटक आहे जो तुमच्या हृदयाच्या धमन्यांमधील काळे चिकट ब्लॉकेज विरघळण्याची क्षमता ठेवतो. ते केवळ वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करत नाही, तर तुमच्या रक्तवाहिन्यांमधून विषारी चरबी देखील बाहेर काढते. या साध्या लसूणमध्ये तुमच्या यकृतात वर्षानुवर्षे साचलेले हळूहळू कुजणारे प्राणघातक विषारी पदार्थ एकाच रात्रीत वाहून नेण्याची क्षमता आहे. त्याचे गुणधर्म संपूर्ण पुस्तकात लिहिले जाऊ शकतात. आणि गुळाला, ज्यातला फक्त तुम्ही गोड पदार्थ मानता, तिरस्काराने वागवणे ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक आहे. तुम्हाला माहिती आहे का की आधुनिक शास्त्रज्ञ आता गुळाला लोह आणि खनिजांचे नैसर्गिक ऊर्जास्थान म्हणत आहेत. त्यात नैसर्गिक खनिजे असतात जे तुमच्या शरीरात प्रवेश केल्यावर अमृतासारखे काम करतात. विशेषतः त्यात मुबलक प्रमाणात असलेले लोह तुमच्या शरीराचे अशक्तपणापासून संरक्षण करतेच, शिवाय तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीला ऊर्जा देणारा चार्ज देखील प्रदान करते, जो तुम्हाला त्वरित पुनर्जीवित करतो.
तुम्हाला नेहमीच थकवा जाणवतो का? तुम्हाला थकवा जाणवतो का? कारण तुमचे शरीर आतून निष्क्रिय होत आहे आणि गूळ ही एकमेव गोष्ट आहे जी त्या निष्क्रिय शरीराला ऊर्जा देते. पण मी अद्याप असे अंतिम आणि भयानक सत्य उघड केलेले नाही ज्यामुळे तुमच्या पायाखालून जमीन सरकेल. आपल्यापैकी बरेच जण असा विचार करतात की हृदयविकाराचा झटका, कर्करोग किंवा यकृत सिरोसिस सारखे भयानक आजार फक्त वृद्ध किंवा खूप श्रीमंत लोकांनाच होतात. हे पूर्णपणे चुकीचे आहे. ही एक गंभीर चूक आहे. ऐका, आत्ताच तुमच्या किंवा माझ्या माहितीशिवाय तुमचे यकृत आतून शांतपणे कुजण्यास सुरुवात झाली असेल किंवा तुमच्या हृदयाला सर्वात महत्त्वाच्या धमन्यांपैकी एकाला ब्लॉक करण्यासाठी टाइम बॉम्ब तयार असेल. आजच्या कार्यक्रमात आपण एका मूक किलर लक्षणाबद्दल बोलू जे तुम्हाला दररोज सकाळी आरशात दिसते, परंतु तुम्ही त्याचे महत्त्व दुर्लक्षित करत आहात. तुम्हाला कदाचित हे देखील माहीत नसेल की हेच लक्षण तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला हृदयविकाराचा झटका येण्यापासून काही तास दूर आहे. आणि आजचा हा खात्रीशीर घरगुती उपाय, लसूण आणि गुळाचेही शक्तिशाली मिश्रण तुमच्या शरीरातून अगदी मुळापर्यंत त्या मूक किलरला नष्ट करेल. हे मिश्रण तुमच्या यकृतातील प्रत्येक पेशीचे नूतनीकरण करेल. तुमच्या हृदयाच्या धमन्यांमधून ब्लॉकेजचे प्रत्येक ट्रेस देखील पुसून टाकेल. म्हणूनच मी म्हणत आहे की हा व्हिडिओ एका सेकंदासाठीही वगळू नका, कारण ही माहिती फक्त एक रेसिपी नाही, ती तुमच्यासाठी किंवा तुमच्या प्रिय व्यक्तींसाठी अंतिम तारणा ठरू शकते. आता पहा, कारण तुमच्याकडे जास्त वेळ नाही. आता मित्रांनो, मुख्य चर्चेत जाण्यापूर्वी AroSwadवरील हा खास व्हिडिओ तुम्ही कुठे पाहत आहात ते सांगा. खाली एक टिप्पणी द्या. तुम्ही दिल्लीचे रहिवासी आहात का? मुंबई किंवा लखनौसारख्या शहरातून आहात का? गावचे आहात का? शे शेजारील देश नेपाळचे आहात का? किंवा जगाच्या इतर कोणत्याही कोपऱ्यातून आहात का? आम्ही तुमच्या सर्व प्रतिक्रिया काळजीपूर्वक वाचतो. आणि हो, जर तुम्हाला लसूण किंवा गुळाचा काही अनुभव असेल किंवा आजच्या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असतील तर आम्हाला कळवायला विसरू नका. आम्ही शक्य तितके उत्तर देण्याचा प्रयत्न करू. पहा, तुम्ही चुकत आहात. जर तुम्हाला वाटत असेल की लसूण हा फक्त एक मसाला आहे, तर लसूण हा तुमच्या शरीरात असलेल्या घातक विषारी पदार्थांचा नाश करण्यासाठी निसर्गाचा ब्रह्मास्त्र आहे. तो फक्त एक नैसर्गिक प्रतिजैविक नाही, तो तुमच्या रक्तात असलेल्या विषाणू आणि बॅक्टेरियासारख्या चोरट्या हल्लेखोरांवर अणुहल्ला करतो.
ते तुमच्या संपूर्ण शरीराचे रक्त स्वच्छ करतेच, शिवाय रक्तवाहिन्यांमध्ये वर्षानुवर्षे साचलेले काळे चिकट विषारी पदार्थ देखील बाहेर काढते. क्षणभर थांबून एका महत्त्वाच्या गोष्टीवर भर देऊया. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, तुमच्या आत क्षय निर्माण करणारे किंवा फक्त जमा होणारे हे विषारी जीवाणू हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक किंवा यकृत निकामी होण्याचे मुख्य कारण आहे. आणि लसूण तुमच्या पचनसंस्थेला इतके सुरक्ष सुधारित करतो की तुमचे आतडे किंवा आतडे नेहमी शस्त्रक्रियेने स्वच्छ राहतात. दुसरीकडे ज्या गुळाला तुम्ही फक्त गोडवा मानता त्यामध्ये जीवनदायी मॅग्नेशियम असते, जे केवळ तुमचे हाडे मजबूत करत नाही तर तुमच्या हाडांमधील क्षय रोखते. गूळ तुमच्या पोटातील आळशी पाचक रसांना बाहेर काढतो आणि त्यांना सरळ करतो आणि त्यात असलेल्या लोहाचे अविश्वसनीय प्रमाण अशक्तपणाच्या अपंगत्वावर मात करू शकते. तुमच्या हिमोग्लोबिनची पातळी इतक्या वेगाने वाढवते की असे वाटते की तुमचे शरीर लाल रक्त पुन्हा निर्माण करत आहे. तुम्हाला समजले का? हे दोन्ही नैसर्गिक घटक स्वतःच विनाशकारी पॉवर हाऊस आहेत, पण जेव्हा हे दोन अमर सुपरफूड्स एकत्र केले जातात तेव्हा तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये किती शक्तिशाली सकारात्मक प्रतिक्रिया येईल याची कल्पना करा. तुम्हाला माहिती आहे का, हे संयोजन तुमचे यकृत केवळ मजबूत करणार नाही तर सिरोसिसच्या पहिल्या टप्प्याला देखील रोखू शकते. ते तुमचे हृदय इतके मजबूत ठेवेल की तुमच्या धमन्या पुन्हा कधीही बंद होणार नाही. तुमचे मूत्रपिंड देखील दुप्पट कामगिरी करतील. तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतील. तुमची त्वचा केवळ चमकणार नाही तर त्वचेतील विषारी काळे डागही नाहीसे होतील. केस गळण्याची समस्या कमी होईल आणि तुम्ही गॅस, ॲसिडिटी, अपचन यासारख्या त्रासदायक समस्यांपासून कायमचे मुक्त होऊ शकता. लसूण गुळाचे पाच वैद्यकीय चमत्कार जे डॉक्टर सांगणार नाहीत. आता आपण एक एक करून जाणून घेऊया की लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने आपल्या शरीरात काय शारीरिक जादू होते. अशी माहिती तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही. पहिले म्हणजे ते शरीराला आतून पूर्णपणे स्वच्छ करते, म्हणजेच यकृताची खोलवर साफसफाई. दिवसभर तळलेले अन्न, बाहेरचे अन्न आणि निकोटीन किंवा अल्कोहोलसारख्या अनेक चुकीच्या गोष्टी खाऊन आपण आपल्या शरीरावर जो भयानक छळ करतो, ज्यामुळे बरेच विषारी पदार्थ जमा होतात. हे विषारी पदार्थ थेट आपल्या निष्पाप यकृत आणि रक्तात जमा होतात. लक्षात ठेवा, हे विषारी पदार्थ तुम्हाला अकाली मृत्यूकडे ढकलत आहेत. लसूण आणि गुळाचे हे मिश्रण एक नैसर्गिक डिटॉक्स आहे. ते प्रथम तुमचे यकृत हळूवारपणे स्वच्छ करते, जे आपल्या शरीराचे प्राथमिक फिल्टर आहे.
तुमचे यकृत स्वच्छ केल्याने निरोगी शरीर सुनिश्चित होते. ते तुमचे रक्त देखील शुद्ध करते, ज्यामुळे तुमची संपूर्ण प्रणाली स्वच्छ राहते. क्रमांक दोन, तुमचे हृदय निरोगी ठेवणे. हृदयविकार रोखण्याचे रहस्य. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की लसणाचा खरा नायक म्हणजे ॲलिसिन नावाचे एक शक्तिशाली सल्फर कंपाऊंड. हे ॲलिसिन केवळ तुमचा रक्तदाब सामान्य करत नाही, तर वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी करते आणि चांगले कोलेस्ट्रॉल एच डी एल वाढवते. जणू काही ते तुमच्या रक्तवाहिन्यांमधील एक देखभाल कार्यक्रम आहे. गुळासोबत मिसळल्यास त्यातील मॅग्नेशियम तुमच्या हृदयाच्या स्नायूंना लोहासारखे मजबूत करते आणि पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते, जेणेकरून तुम्हाला अचानक स्ट्रोक येऊ नये. तुम्ही कोणत्याही शहर शहरात किंवा घरात राहता, हे मिश्रण तुमचे हृदय निरोगी ठेवेल आणि मृत्यूच्या भीतीपासून मुक्त ठेवेल. नंबर तीन, पचनक्रियेत आमूलाग्र बदल. पोट साफ करण्याचे गुप्त सूत्र. ज्यांना वर्षभर पोटाच्या समस्या असतात, म्हणजे ते जे काही खातात ते पचवू शकत नाही, पोट फुगलेले असते आणि गॅसमुळे छातीत दुखणे जाणवते, त्यांच्यासाठी हे एक दैवी वरदान आहे. लसणातील एक विशेष घटक पेरिस्टॅलिसिस गतिशीलता उत्तेजित करतो, ज्यामुळे अन्न खाली सरकते. एवढेच नाही तर ते तुमच्या आतड्यांमधील पाच वर्षाचा कचरा देखील बाहेर काढते. परिणामी ज्या लोकांना बद्धकोष्ठतेची समस्या आहे, म्हणजे सकाळी शौचालयात गेल्यानंतर तासनतास संघर्ष करावा लागतो, त्यांची समस्या क्षणार्धात दूर होते. दुसरीकडे गूळ पोटातील पाचक रस म्हणजेच पाचक एन्झाईम सक्रिय करतो, ज्यामुळे तुमचे सर्व अन्न सुंदरपणे पचते, भूक वाढेल आणि तोंडात चव परत येईल. लक्षात ठेवा, गॅस, आम्लता, छातीत जळजळ हे सर्व प्रत्यक्षात तुमच्या आत जमा झालेल्या विषारी पदार्थांचे परिणाम आहेत आणि हे मिश्रण त्या विषाला काढून टाकते. चौथे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे म्हणजेच रोगांचे मुख्य हत्यार. लक्षात ठेवा, लसूण आणि गुळाचे हे मिश्रण तुमच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. शिवाय लोखंडी घुमटासारखे तुमची अंतर्गत संरक्षण प्रणाली देखील मजबूत करते. लसणाचे बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि अँटीव्हायरल गुणधर्म ऋतूतील बदलांदरम्यान सर्दी, खोकला आणि ताप येण्याची प्रवृत्ती पूर्णपणे काढून टाकतात, जे कमकुवत प्रतिकार शक्तीचे एक प्रमुख लक्षण आहे.
दुसरीकडे गुळातील अँटीऑक्सिडंट तुमच्या शरीराच्या पेशींना मृत्यूच्या तावडीतून वाचवतात आणि तुमच्या शरीरात कर्करोगाचे बीज शांतपणे पेरणाऱ्या मुक्त रॅ रॅडिकल्स नावाच्या खलनायकांचा नाश करतात. परिणामी तुमच्या शरीराची संरक्षण प्रणाली इतकी मजबूत होईल की लहान रोगजनक देखील तुमच्या जवळ येण्यास घाबरतील. पाचवे, ते शरीरात प्रचंड ऊर्जा आणते आणि हिमोग्लोबिन वाढवते. एक महत्त्वाचा ऊर्जा बॉम्ब. ज्यांना थोडे काम केल्यानंतरही थकवा येतो, त्यांची शक्ती कमी होते आणि आयुष्य चालूच नाही असे वाटते, त्यांच्यासाठी हे एक उत्साही ऊर्जा टॉनिक आहे. लसूण शरीराला आतून उबदार ठेवतो आणि ऊर्जेचे उत्पादन इतके वाढवतो की तुम्हाला रात्रभर नवीन व्यक्तीसारखे वाटेल. गुळातील मुबलक लोह तुमच्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी थेट वाढवण्यास मदत करते, विशेषतः आपल्या माता आणि बहिणींसाठी ज्यांना हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे नेहमीच थकवा आणि अशक्तपणा जाणवतो. हे मिश्रण देवाकडून मिळालेला आशीर्वाद आहे. ज्यांना अत्यंत कमकुवत वाटते किंवा वैवाहिक समस्या आहेत त्यांच्यासाठी देखील हे आश्चर्यकारक फायदे देते. ते तुमची आंतरिक शक्ती स्फोटासारखी वाढवते. जीव वाचवण्यासाठी योग्य कृती आणि पाच महत्त्वाचे इशारे. आता सर्वात महत्त्वाचा भाग येतो, खूप काळजीपूर्वक ऐका, कारण छोटीशी चूक देखील या जीवनरक्षक औषधाचे सर्व फायदे नष्ट करेल आणि नुकसान देखील करू शकते. ते तयार करण्याचा योग्य मार्ग म्हणजे तुमचा जगण्याचा फॉर्म्युला. संपूर्ण लसणात ॲलिसिनचा गुप्त खजिना लपलेला असतो. जेव्हा तुम्ही लसूण चिरता, कुस्करता किंवा बारीक करता आणि नंतर पाच ते दहा मिनिटे उघड्या हवेत सोडता, तेव्हा हा जादुई घटक ॲलिसिन तयार होतो. जर तुम्ही हे केले नाही तर तुम्ही फक्त लसूण खात आहात, औषध नाही. योग्य मार्ग कोणता? चिनी लसूण नाही तर स्थानिक लसणाच्या एक किंवा दोन पाकळ्या घ्या. ते पूर्णपणे कुस्करून घ्या किंवा चाकूने बारीक चिरून घ्या. आता चिरलेला लसूण प्लेटमध्ये अगदी दहा मिनिटे राहू द्या. ॲलिसिन तयार होण्यासाठी हा काळ महत्त्वाचा आहे. दहा मिनिटांनंतर बाजारात मिळणाऱ्या विषारी साखरेच्या गुळाचा तुकडा नको. सुमारे पंधरा ते वीस ग्रॅम चांगल्या दर्जाच्या गुळाचा तुकडा घ्या. दोन्ही एकत्र करून एक चैतन्यशील पेस्ट बनवा. महत्त्वाचे म्हणजे ही रेसिपी तयार करण्यासाठी लसूण गरम करू नका किंवा शिजवू नका. ते चुलीवर ठेवल्याने लसणाचे सर्व औषधी गुणधर्म एका क्षणात नष्ट होऊ शकतात, ज्यामुळे ते विष बनू शकते. आता ही पेस्ट तोंडात ठेवा, ते पूर्णपणे चावा आणि खोलीच्या तापमानाचे एक ग्लास पाणी प्या. गरम पाणी किंवा दूध पिऊ नका, खोलीच्या तापमानाचे पाणी प्या. अशा प्रकारे खाल्ल्यानेच तुम्हाला तुमच्या शरीरात जादू दिसेल.
कधी खावे हा काळाचा गुप्त मंत्र आहे. सर्वोत्तम परिणामांसाठी जेव्हा तुमचे शरीर सर्वात जास्त भूक लागलेले असते आणि डिटॉक्सिफिकेशनसाठी तयार असते तेव्हा तुम्ही ते सेवन करावे, म्हणजेच सकाळी सर्वात आधी रिकाम्या पोटी. यावेळी ते सेवन केल्याने तुमचे शरीर संपूर्ण दिवसासाठी विषमुक्त वेळापत्रकावर सेट होते. आणि जर तुम्ही सकाळी ते सेवन करायला विसरलात तर तुमची पुढची संधी संध्याकाळी आहे. उदाहरणार्थ संध्याकाळी सहा नंतर, त्यानंतर खाऊ नका, कारण तुमचे पचन मंदावेल. लक्षात ठेवा, जर तुम्हाला योग्य वेळ माहीत नसेल तर ही रेसिपी काम करणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.